सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 7175 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7337 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4000 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 10,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7060 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1482 क्विंटलची. कमीत कमी दर 7172 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7321 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 2396 क्विंटलची. कमीत कमी दर 7221 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7321 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक 10,370 क्विंटलची. कमीत कमी दर 7172 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7321 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 2519 क्विंटलची. कमीत कमी दर 7331 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7033 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.